नमस्ते, मी श्रुती गणपत्ये, अ, मी पत्रकार आहे. अ, मर्जी संघटनेचं कामाबद्दल मी खूप ऐकलं होतं. अ, त्यांचं काम मला जवळून आज बघता आलं. अ, मुख्यतः महिला आणि अ, ज्या महिला अ, ना अ, कुठच्याही प्रकारची अ, आर्थिक, सामाजिक अ, अशी कुठचाही सपोर्ट नाही आणि अशा महिलांसाठी अ, अगदी मुंबईतल्या अनेक वस्त्यांमध्ये अ, जाऊन काम करणं आणि अ, तशा पद्धतीचे व्हॉलेंटियर्स तयार करणं हे मर्जी अ, गेली अनेक वर्ष करत आहे. म्हणजे मी त्यांच्या कामाचा आज अ, एकूण ग्राफ बघितला, एवढे वर्ष कुठे कुठे काय काय कुठच्या कुठच्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. तर मला वाटतं कायदेशीर मदत जी महिलांना देणं आहे, म्हणजे महिलांवरचे अन्याय अत्याचार असतील त्याच्याबद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारे बोलतात, आपलं मत मांडतात, पण त्यांना जो कायदेशीर सपोर्ट आहे अगदी पहिल्या टप्प्यापासून, म्हणजे तक्रार कोणाकडे करावी, कशी करावी, ती लिहून देणं तक्रार, तिथपासून त्यांचा जो अ, त्यांचं जे काम चालू होतं ते महिलांना पूर्ण त्यांच्या त्यांच्या तक्रारीवरती दाद देण्यापर्यंत, मग ते पोलीस स्टेशनला जाणं असू दे, कायद्यांची माहिती असू दे, कोर्टापर्यंत जाणं असू दे, त्याच्यासाठी लागणारा आर्थिक निधी त्यांना उपलब्ध करून देणं, अशा विविध प्रकारे अ, मर्जीचं जे काम आहे अ, ते चालू आहे. तसंच या कामासाठी लागणारे जे व्हॉलेंटियर्स आहेत ते तयार करणं ही सुद्धा एक मोठी जबाबदारी मर्जीतर्फे पार पाडली जाते. त्यांनी बेअरफूट लॉयर्स नावाचं एक कॅम्पेन चालू केलेलं आहे आणि मला वाटतं की हे खूप महत्त्वपूर्ण कॅम्पेन आहे, कारण अनेक चांगल्या चांगल्या सुशिक्षित लोकांना सुद्धा कायदे नीटसे माहिती नसतात किंवा पोलीस स्टेशनबद्दल खूप भीती असते की आपण कसं पोलीस स्टेशनला जायचं, आपण कसं लोकांशी बोलाय तिथल्या पोलिसांशी बोलायचं. तर ही भीती दूर करून अ, एक जो गैरसमज आपल्याला कायद्याबद्दल, कोर्टाबद्दल की कोर्टाची पायरी चढू नये असं सर सर्रास म्हणजे म्हटलं जातं, तर अ, असं गरजेचं नाही आहे की प्रत्येक वेळेला आपल्याला अ, भीती बाळगण्याची गरज आहे. पण या महिला ज्या यांच्याकडे दाद मागण्यासाठी येतात त्या अशा सामाजिक आणि आर्थिक स्तरातनं येतात की त्यांना अगदी कायद्याच्या अबकडपासून अ, माहिती देणं, त्यांना वारंवार सपोर्ट करणं आणि केवळ आर्थिक आणि लीगल सपोर्ट नाही तर त्यांना कुठेतरी सायकोलॉजिकली पण सपोर्ट करणं आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे महत्त्वपूर्ण काम आहे. ते मर्जीसारखी संघटना करते आहे. माझ्या मते मुंबईसारख्या शहरामध्ये जिथे मोठ्या प्रमाणात लोक अजूनही झोपडपट्ट्यांमध्ये राहतात अ, आणि जिथे अजूनही अ, बेरोजगारी, अजूनही असुरक्षितता, अजूनही अज्ञान ह्याचं मोठं प्रमाण लोकसंख्येमध्ये आणि विशेषतः महिलांमध्ये आहे, तर त्या महिलांना आपल्यावरती अत्याचार होतो ह्याची जाणीवसुद्धा अनेकदा नसते. तर अशा महिलांसाठी काम करणं आणि अ, हा एक मोठं म्हणजे चॅलेंज आहे आणि ते खूप अ, म्हणजे खूप मेहनत घेऊन खूप कष्टाने ते पार पाडतायत. म्हणजे कमी मनुष्यबळामध्ये, कमी निधी उपलब्ध असताना सुद्धा त्यांचं हे अथक काम चालू आहे. तर मला वाटतं की त्यांच्या पूर्ण टीमचं मी खरोखर कौतुक करेन, अभिनंदन करेन. आणि एक मर्जी संघटनेचं काम हे खरोखर प्रेरणादायी आहे, अगदी माझ्यासारख्या लोकांसाठी सुद्धा आणि अनेकांसाठी सुद्धा. तर मी असं आवाहनही करेन की तुम्ही जरूर मर्जी संघटनेला भेट द्या. त्यांच्या कामामध्ये जर तुम्ही सहभागी होऊ शकत असाल तर जरूर सहभागी व्हा. धन्यवाद.